आपण पाहत आहे M twenty four news. नायलॉन मांजा जीवघेणा ठरतोय, बाजारात सर्रास विक्री सुरू. पुण्यात तीन गंभीर घटना घडल्या असल्याने डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुणे जिल्हाधिकारी व आयुक्त मनपा पुणे यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. नायलॉन किंवा चिनी मांजावर बंदी असताना शहरामध्ये सर्रास त्याची विक्री केली जात आहे. हा मांजा काहींसाठी जीवघेणा ठरतोय तर काहींना यामुळे दुखापतीला सामोरे जावे लागत आहे. हे पाहता शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी चिंता व्यक्त केली आहे. राज्य शासनाने नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी घालून सुद्धा शहरात सर्वत्र सर्रासपणे त्याची विक्री होत असल्याचे माझ्या निदर्शनास आले आहे, असं डॉक्टर नीलम गोऱ्हे यावेळी म्हणाल्या. नायलॉन मांजाच्या वापराने अनेक व्यक्ती जखमी झाले आहेत. पुणे शहरातील वारजे, कात्रज, कोंढवा आणि धनकवडी या परिसरात मागील आठवड्यात अशाच तीन गंभीर घटना घडल्या. एका व्यक्तीच्या गळ्याला पंधरा टाके पडले आहेत तर एकाच्या डोळ्याला इजा झाल्याचे मला समजले. तसेच आता मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरही मांजाचा वापर अधिक वाढेल हे स्पष्ट आहे. मुख्यतः नायलॉन मांजा हा चीन व काही दक्षिण पूर्व आशियाई देशातून आयात केला जातो व काही प्रमाणात राज्यात विविध ठिकाणी त्याचे अवैधपणे उत्पादन निर्मिती केली जाते. अशा पद्धतीने आयातीत व घरगुती उत्पादित मांजाचा साठा मुख्य विक्रेते, घाऊक विक्रेत्यांकडून शेवटच्या वापरकर्त्यांपर्यंत पोहोचतो. तात्पर्य, नायलॉन मांजाच्या वापराला प्रतिरोध करणे व त्याच्या निर्मितीवर संपूर्णपणे आळा घालण्याकरिता नायलॉन मांजा आयात करणारे, निर्मिती उत्पादन करणारे व्यापारी ते शेवटचा वापरकर्ता ही संपूर्ण साखळी मोडीत काढणे अत्यंत आवश्यक आहे. याकरिता उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुणे जिल्हाधिकारी यांना काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्या आहेत.